नमस्कार मित्रांनो, जानेवारी पासून 50% DA वाढल्याने 6 महिन्याच्या DA फरकाची रक्कम व वेतनातील निवृत्ती वेतनातील वाढ काढण्याची सोपी पद्धत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, ती पद्धत सविस्तर जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, राज्य शासन सेवेतील कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये जानेवारी 2024 पासून 4% वाढ करण्याबाबत काल दिनांक 10 जुलै 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की माहे जानेवारी ते जून पर्यंतच्या DA फरकाची रक्कम ही जुलै पेड ऑगस्ट वेतनासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन निवृत्ती वेतन घेणाऱ्या कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांना जानेवारी 2024 पासून 46% वरून 50% DA वाढ अशी सुधारणा करण्यात आली आहे. यामुळे 4% महागाई भत्ता वाढीचा फरक अदा केला जाणार आहे. सदर 6 महिने कालावधीमधील DA फरकाची रक्कम किती मिळेल याकरता खाली आपण पुढे सोपी पद्धत दिली आहे. तर पहा मित्रांनो, जानेवारी ते जून या 6 महिन्यातील DA फरकाची रक्कम काढण्यासाठी समजा मूळ वेतन हे 50,000 रुपये असेल तर 50,000 गुणिला 4 भागीला 100 बरोबर 2000. यामध्ये 4% DA वाढ झाल्यामुळे मूळ वेतनाला 4% गुणले असता एका महिन्याचा DA फरक येईल. तर 6 महिन्याच्या DA फरक रक्कम काढण्यासाठी या वरील एका महिन्यासाठी आलेले DA फरक रक्कम गुणिला 6 असे सूत्र वापरावे, म्हणजे 2000 गुणिला 6 बरोबर 12,000 इतकी 6 महिन्याच्या DA फरकाची रक्कम येईल. तर वेतनातील DA वाढल्यामुळे वाढ देखील 2000 रुपये इतकी होणार आहे. अशा पद्धतीच्या सूत्राचा वापर करून आपले मूळ वेतन गुणिला 4 भागीला 100 बरोबर एका महिन्यासाठी DA फरक त्या 6 ने गुणल्यास 6 महिन्याच्या DA फरकाची रक्कम प्राप्त होईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.